डाॅ.दिपक दिनकर पाटील ॲक्सीडेंट हॉस्पिटल येथे बाल अस्थि विकार तपासणी शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी नऊ ते तीन दरम्यान बाल अस्थि विकार तपासणी शिबिर घेण्यात आले, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी हाडांसाठी भारतात सुप्रसिद्ध असलेले संचेती Institute for Orthopaedics and Rehabilitation, Pune यांच्यातर्फे ड- तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर बाल अस्थि विकार तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळेस पत्रकार परिषदेचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी या प्रसंगी या शिबिरासाठी Professor and Head of Pediatric Orthopedics Department, Sancheti Hospital, पुणेचे doctor Sandeep Patwardhan, Associate Pediatrics Orthopedics Department, Sancheti Hospital, पुणेचे डॉक्टर विवेक सोडाई, त्याचबरोबर डॉक्टर कृष्णमोहन सैंदाने, डॉक्टर दीपक पाटील, डॉक्टर तुषार कानडे, डॉक्टर यशवंत महाले, डॉक्टर सुरेंद्र झेंडे आदी सर्व डॉक्टरांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी शिबिर घेण्यात आले. तर या शिबिरात प्रामुख्याने खांद्यांच्या दुखापतीवरील फ्रोझन शोल्डर, खांदादुखी, खांद्याचा संधिवात, shoulder fracture, muscle tear, rotator cuff, खांदा लिगामेंट दुखापत, इंजुरी, तसेच लहान मुलांच्या हाडांच्या दुखापतीवरील संबंधित असलेले सेरेब्रल पाल्सी, पोलिओ, पाय सपाट असणे, जन्मजात वाकडे पाय, जन्मतः असलेली हातपायांची अपंगत्वे, तिरकी मान, चालण्यातील दोष, लहान मुलांचे फ्रॅक्चर, चिकटलेले गुडघे, बेंड असलेले पाय आदींवर या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत या भव्य बाल अस्थिरोग तपासणी शिबिर या ठिकाणी पार पडले. तर यावेळी दीडशे ते दोनशेहून अधिक रुग्णांनी या ठिकाणी तपासणी करून घेतली. तर या संदर्भात पत्रकार परिषद देखील घेण्यात आली. यावेळी या शिबिरासाठी Indian Medical Association Dhule, Dhule Orthopedic Surgeon Society, Indian Academy of Pediatrics, Doctor Deepak Patil Accident Hospital Dhule व पुणे येथील प्रसिद्ध संचेती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने सदर या भव्य बाल अस्थिविकार तपासणी शिबिर या ठिकाणी आयोजन करण्यात आले. तर मोठ्या संख्येने रुग्णांनी लाभ घेतला. याबाबत पत्रकार परिषदेतून डॉक्टर संदीप पटवर्धन, डॉक्टर विवेक सोडाई, डॉक्टर दीपक पाटील, डॉक्टर ईशांत शेवते आदी सर्वच डॉक्टरांनी आपली या ठिकाणी माहिती दिली, मार्गदर्शन केले. तर या शिबिराचे आयोजन केल्याने या ठिकाणी रुग्णांच्या वतीने सर्व डॉक्टर्स यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
सर्वांचे माझ्या ह्या हॉस्पिटलमध्ये मनापासून स्वागत करतो. जमलेले सगळे रुग्ण, बालरुग्ण आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे पालक यांचं मी विशेष स्वागत करतो. सोबत जमलेले सर्व पत्रकार मित्र, माझे बंधू मोठ्या संख्येने आज उपलब्ध उप उपस्थित झाले. दोन दिवसापूर्वी आम्ही प्रेस कॉन्फरन्स केली, त्यातही एवढ्याच संख्येने ते उपलब्ध होते आणि त्यांनी ज्या पद्धतीने ह्या इव्हेंटचं, या कार्यक्रमाचं कव्हरेज दिलं, त्यामुळे आज जो आपण कार्यक्रम घेतोय त्याची माहिती तळागाळापर्यंत, अगदी शेवटच्या गावापर्यंत पोहोचली आणि म्हणून रुग्णांना ह्या सेवेचा लाभ घ्यायला मदत झाली. व्यासपीठावरील मान्यवर माझे गुरु डॉक्टर संदीप पटवर्धन सर, जे प्रख्यात बाल अस्थिरोग तज्ज्ञ आहेत, जे ह्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि प्रमुख डॉक्टर आहेत, त्यांनी ऑलरेडी रुग्ण तपासणी सुरू केलेली आहे आणि बरेचसे रुग्ण सकाळी आठ वाजल्यापासून त्यांचे तपासून झालेले आहेत. सरांचा पस्तीस वर्षाचा दीर्घ अनुभव आज आपल्याला खूप उपयोगी येणार आहे. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विवेक सोधाई हे पण अवेलेबल आहेत, तेही आज रुग्णांची तपासणी करतायत. यांच्यासोबत व्यासपीठावर ज्यांचा परिचय मला करून देण्याची गरज नाही, संपूर्ण धुळे जिल्ह्याला ज्यांनी गेल्या पन्नास वर्षापासून सेवा दिलेली आहे अस्थिरोगासंबंधित, असे तीन महारथी डॉक्टर्स इथे बसलेले आहेत. माझे वडील समान आहेत तिन्ही, डॉक्टर सेंदाणे बापू, डॉक्टर झेंडे सर आणि डॉक्टर महाले सर. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आमचं निमंत्रण स्वीकारून या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी ते इथे आलेत आणि त्यांनी बरेचसे पेशंट्सना पण इथे पाठवलेलं आहे, ज्यांचा उपचार doctor Sandeep Patwardhan sir, doctor Vivek Sodhai sir करणार आहेत. Sancheti Institute for Orthopaedics and Rehabilitation Pune, म्हणजे एस I O R, थोडक्यात त्याला आम्ही संचेती हॉस्पिटल म्हणतो, तिथले आम्ही सगळे विद्यार्थी, इव्हन सं झेंडे सर आणि सैंदाणे सर सुद्धा तिथले विद्यार्थी आहेत. तर ते आमचं अल्मा मॅटर आहे, आमची ती ऑर्थोपेडिक जन्मभूमी आपण म्हणू. तिथून हा कार्यक्रम कोऑर्डिनेट होऊन तिथले बाल अस्थिरोग तज्ज्ञ इथे आलेले आहेत आणि पुण्यातल्या या अद्ययावत सुविधांनी नटलेल्या हॉस्पिटलच्या सुविधा आपल्याला आपल्या दारात अगदी तळागाळातल्या रुग्णांना आज मिळत आहेत, याचा मला सार्थ अभिमान वाटतो.